त्यांनी सांगितलं, बाकी काही बोललो नाही.
तुमच्या नावाचं
तो माझा भाऊबंद आहे. त्याच्यामुळे आता हा काही नाही, ते गेले आमच्या भावांकडे आणि किशोर दराडे नावाला त्याला उचलून आणलं. ती परंपरा आहे त्यांची आली
हा,
नाही, पण तुम्ही त्यांचे कपडे फाडले, तुमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारलं.
कोपरगावकरांची. नाही, माझा काय संबंध, माझा काय, हे त्यांच्याच माणसाने केलेलं आहे, त्यांच्याच माणसं, संरक्षण त्यालाच होतं.
कानाखाली मारली असं.
हा.
हे जे काय केलं, जे कोपरगाव जे लोक आणले त्याला बॉडीगार्ड म्हणून त्याला गाडी टाकून आणलं, हे सगळं त्यांनी केलेलं प्रकार.
कोणी त्याला गाडी टाकून आणलं?
आमचा करायचं काय प्रकार कोल्हेंनी.
पण तो तुमच्या नावाचं साम्य असलेलं नाव आहे.
आता माझ्या नावाचा काही संबंधच येत नाही त्याच्याशी, मी कशाला करू? मी माझा माझा फॉर्म भरत होतो.
त्यांचा बरोबर असले दोन लोक असं म्हणतात की दराडेंच्या माणसाने आम्हाला
नाही, आमचेच लोक सांगते त्यांच्याच माणसाने मारलं, ते आमच्या माणसाने मारायचा काय संबंध आहे
नाही, त्यांचं नाव किशोर दराडे, तुमचं नाव किशोर दराडे, त्यामुळे
म्हणून
त्याला काय?
तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं.
नाही, मी ऑब्जेक्शन घेतलंच नाही, मी ऑब्जेक्शन घेतलं नाही, भेटलो नाही, काहीच नाही.
हा,
माझा माझा फॉर्म भरण्याची प्रोसेस माझी चालू आहे.
ते आता तुमच्या विरोधात तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेले.
चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, स्वागत आहे. मी काही केलंच नाही, नाही मी काही केलंच नाही, माझा काही संबंधच नाही.
तुम्ही येणार? जेव्हा जेव्हा प्रकार झाला ते तुमच्या सोबत बाहेर आले.
कोण नाही, नाही नाही, खाली तो येत होता भगवंतासने, आम्ही दोघं खाली आलेलो आहे.
अर्ज भरल्यानंतर देखील तुम्ही बराच वेळ तिथे थांबलात, त्याला माघार घेण्यात.
अर्ज भरला मी माझा, हां, परत एक अर्ज भरलेला होता, मी माझी प्रोसेस चालू होती, त्याच्यासाठी काही मी
हो, त्यानंतर पण तुम्ही बराच वेळ थांबलात.
तर कोल्हेंनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का संबंधित तुम्ही त्यांना दमदाटी वगैरे करत होता.
थांबलेलो नव्हतो. नाही, कोल्ह्यांना पाहिलं, ते 72 पासून आमदार आहे, त्यांना ती सवय आहे लोकांना दम देण्याची, दादागिरी करण्याची, दहशत निर्माण करायची. जर मत नाही मला मत नाही दिलं तुमचं ऊस नेणार नाही, तुम्हाला नोकरी करणार, हे त्यांचे आरोप पहिल्यापासून आहे ना, जग जाहीर आहे, मी सांगायची काय गरज नाही.
ज्या गाडीत त्यांना आणलं त्या गाडीवरती तुमची स्टिकर आहे
ती कोल्ह्यांची गाडी
तुमचे स्टिकर त्याच्यावर.
पाठीमागे आणि तुमचा कार्यकर्ता आहे आणि तो गाडी
नाही, हे स्टिकर त्यांनी बनवले आणि लावले, हे इतके हुशार आहे राजकारणात, ते लय पक्के आहे ते आमच्यापेक्षा.
स्टिकरचा गठ्ठा आहे त्याच्याकडे सगळं तुमची प्रचार
हा, तो आमच्याच नावाचा, हा त्याचाच प्रचार चालू केला ना त्यांनी, त्याचाच प्रचार चालू केला.
नाही नाही तुमचा ती गाडी तुमची नाहीये का मग?
नाही, अजिबात नाही.
ते कार्यकर्ते पण तुमचे नाही?
आरशी गाडी नंबर घ्या, आरशी बुकवर चेक करा, एकही नाही, एकही गाडी नाही आमची.
नाही नाही, तुमच्या कार्यकर्त्याची गाडी नाही का?
कशी काय आमची गाडी राहणार? तुम्ही त्या गाडी नंबर घ्या, आरशी बुकवर चेक
साहेब, तुमचे स्टिकर
पण ज्या
करा.
होते.
पद्धतीनं ते तिथं असताना तुमचा उमेदवारी अर्ज भरला, तुम्ही परत गेला आणि त्यांच्याच सोबत दिसताय.
नाही
ज्या वेळेला कोल्हे गेले त्यावेळेला तुम्ही त्यांच्या सोबत होता.
नाही, कोल्हे आता आले, कोल्हे आता माझं फॉर्म भरायची प्रोसेस चालूच होती, मंत्री महोदयांनी आम्ही फॉर्म भरला, माझी एक सही राहिली, तुम्ही सही करण्यासाठी वर गेला आणि त्या
पण
पण तुम्ही काही
प्रोसेस
ते तुमच्यावर मारहाणीचा आरोप करताय, तुम्ही त्याला मारहाण केली,
पोलिसांमध्ये तक्रार दाखल करणार आहे?
अजिबात त्याने तुमच्या मीडिया समोर सांगितलं मला कोणी मारलं, कोल्ह्याच्या माणसाने मारलं, पण मी नाव सांगू शकत नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं ना.
शर्टचे बटन तोडले.
तुम्ही काही तक्रार करणार आहात का?
अजिबात भाऊबंदावर कुठे तक्रार करत असता का?
ते तुमच्या विरोधात करतायत.
ते आज 50 करू दे, मला काय अडचण, मी काही केलंच नाही त्यांना काय.